काय नाव तुझं?
घुले लखन.
घुले लखन.
लखन.
जोड शब्द वाचायचे आपल्याला. वाच बरं.
विद्या. प्रापत.
हा.
प्रापत.
कुठे प्राप्त?
प्रा.
कस कस काय प्राप्त?
प्रा.
हां.
र.
हां.
प्रा.
हां.
प.
हां.
त.
काय झालं?
प्राप्त.
काय झालं?
प्राप्त.
शाबास. मोठ्यानं म्हण.
प्राप्त.
नीट नीट उच्चार कर तचा.
प्राप्त.
अजून तचा उच्चार होत नाही.
प्राप्त.
प्राप.
त.
त. काय सांगितलं होतं मी? प्राप.
त.
त. हां, पुढचं.
पूर्व.
पूर्व. पुढे पूर्व. नीट अक्षराचा उच्चार नीट करायचा.
र.
ते काय?
प.
हां.
र.
हां.
व.
काय झालं ते?
पूर्व.
पूर्व कसं होईल?
पर्व.
हां.
प.
हां.
र. व.
काय झालं?
पर्व.
पर्व. पूर्व कसं होईल मग?
ग्रह.
हा.
ग्रह.
ग्रह.
पक्का.
पक्का.
स्वप्न.
स्वप्न.
जास्त.
बर.
स्पर्श. स्पर्श.
स्पर्श. हां.
वास्तव.
वास्तव.
स्मरण.
बर.
प्रकाश. संख्या.
बर, पुढं?
आत्मा. महत्व. सध्य.
नीट वाच परत एकदा.
साध्य.
हा.
साध्य.
साध्य. हां.
कर्तव्य.
बर.
35.
बर. हां.
संकल्प.
हा, नीट वाच.
35.
खालचं.
संकल्प.
नीट नीट.
संकल्प.
नीट. तिकडं अक्षराकडे लक्ष दे नीट.
स.
हां, संग.
सं.
हां.
क.
क.
लप.
लप.
संकल्प.
ल चा आणि प चा उच्चार नीट करायचा व्यवस्थित.
स.
संग क ल. प चा उच्चार करायचा परत. संग क ल प. काय झालं?
संकल्प.
नीट नीट नीट.
संकल्प.
नीट वाच अजून.
संकल्प.
गडबड करू नको. हे वाच काय आधी.
स.
संग.
सं.
हां. क. गडबड करू नको मला तुला मी. सवरानुसार काय झालं ते? संग क ल प. काय झालं?
संकल्प.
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 हां, पुढं?
शुद्ध.
हां.
शुद्ध.
खालचं?
मस्त.
मस्त. बर.